कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील कुरुळी प्राथमिक आरोग्य केंद्र करंज विहिरे अंतर्गत उपकेंद्राच्या वतीने पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शाळा येथे जपानी एन्सेफलायटिस मेंदूज्वर लसीचे लसीकरण करण्यात आले. पुणे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास माने, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंदिरा पारखे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण तालुक्यात आरोग्य विभागाने लसीकरण मोहीम सुरू केली आहे. या उपक्रमाअंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र करंज विहिरे कार्यक्षेत्रातील बारा आरोग्य उपकेंद्र अंतर्गत चौतीस गावांमध्ये लसीकरण मोहीम सुरू करण्यात आल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जयश्री महाजन यांनी दिली. या आजारापासून संरक्षण करण्याकरिता ही लस टोचून घेणे आवश्यक आहे. यात वेरी वर्षे एक ते पंधरा वर्षे वयोगटातील सर्व बालकांनी हे लसीकरण करून घ्यावे असे आवाहन आरोग्य निरीक्षक संतोष फडके यांनी केले आहे. एक ते पंधरा वर्षेपर्यंतच्या सदतीस हजार चारशे त्रेसष्ट मुलांना लसीकरण प्राथमिक आरोग्य केंद्र करंज विहिरे मार्फत करण्यात येणार आहे. या लसीकरण मोहिमेचे उद्घाटन कुरुळी ग्रामपंचायत सरपंच अनिता बधाले यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी उपक्रमास शुभेच्छा देत संवाद साधला. या प्रसंगी प्राथमिक आरोग्य केंद्र करंज विहिरेचे समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर स्मिता गाढवे, डॉक्टर प्रज्ञा खताळ, आरोग्य निरीक्षक राजेश चांदणे, आरोग्य सहायिका सविता टेकवडे, विजया टेमगिरे, उपकेंद्र कुरुळीचे आरोग्य सेवक हरिदास टेकवडे, रुपाली जाधव, आरोग्य सेविका आशाताई मुऱ्हे, सुषमा कांबळे, आरती कांबळे, जयश्री गोसावी, सोनल मुऱ्हे, शीतल मुऱ्हे, परिचर ज्योती बेल्हेकर, उपकेंद्राचे कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन मुख्याध्यापिका सुनील वाव्हाळ यांनी केले. हरिदास टेकवडे यांनी आभार मानले. शाळेचे मुख्याध्यापिका व त्यांच्या सर्व शिक्षकांनी यासाठी परिश्रम घेतलेले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.